नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या उपस्थितीत आज अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात आलेली आहे. पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. तर तीन हजार नऊशे कोटीचा निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेला आहे. मग रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, फळबागचा पीक विमा असेल, त्याचबरोबर आंबेबहारचा पीक विमा असेल, या चारही पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की नेमके हे पैसे कोणाच्या खात्यावरती गेलेले आहेत, कोणत्या पिकाचा पीक विमा मिळालेला आहे, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळालेला आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हा जो काही पीक विमा असणार आहे तो शेवटचा पीक विमा आहे का, याच्यानंतर पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे का, एकंदरीत हे शेतकरी जे काही पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम कधी जमा केली जाणार आहे, कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाईल, विलबेचा पीक विमा असेल, त्याचबरोबर आंबेबहारचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केलेला आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम किती वाटप करण्यात आलेली आहे आणि जे काही उर्वरित शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम कधी वाटप केली जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर याच्यातलं काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील ते करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध पद्धतीच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि तक्रारीचा पीक विमा असेल, विलबेचा पीक विमा असेल तो मंजूर दाखवत होता, रक्कम सुद्धा दिसत होती. मग दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, हा सगळा मंजूर दाखवत होता, परंतु पैसे जमा झाले नाही. अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्रातील जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झालेले आहेत, तर राजस्थानच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अधिक पैसे हे जमा करण्यात आलेले. आता महाराष्ट्रातील जे काही शेतकरी होते नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाखाचा जो काही निधी असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. रब्बीचा पीक विमा दोन हजार चोवीसचा यामध्ये पंधरा लाख सव्वीस हजार आठशे शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात आलेली आहे. नऊशे सॉरी नऊ कोटी अठरा लाखाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रब्बीचा पीक विमा असेल एकशे बारा कोटी सत्तावीस लाखाचा पीक विमा हा सुद्धा जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी जे आहेत ते शहाण्णव हजार एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते महाराष्ट्रातील आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर रब्बीचा पीक विमा असेल सोळा लाख बावीस हजार एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आलेली आहे. नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाखाची निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही जमा करण्यात आलेली आहे. आता यामध्ये बीड पॅटर्न राबवण्यात आलं होतं आणि बीड पॅटर्ननुसार एकशे दहापेक्षा जर नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांना काही दिवस वाट बघावी लागणार आहे अशा पद्धतीची माहिती होती. त्यानंतर दोनशे एकतीस कोटीचा जो काही पीक विमा असेल बुलढाणा जिल्ह्यातील तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आली होती, तो निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता, परंतु ते पैसे वाटप झाले नव्हते. अशाही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. आता आपल्या मनात प्रश्न असेल, कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप झालेला आहे? तर कांदा या पिकाचा पीक विमा वाटप झालेला आहे, हरभरा या पिकाचा पीक विमा वाटप झालेला आहे आणि गहू या पिकाचा पीक विमा वाटप झालेला आहे. राजस्थानचे शेतकरी असतील, महाराष्ट्रातील शेतकरी असतील, या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप झालेले आहेत. आणि सर्वाधिक जो काही रबीचा पीक विमा असेल तो अहिल्यानगर या जिल्ह्यात अधिकचा पीक विमा वाटप झालेला आहे. जो काही शेतकरी पात्र होते, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी असलेला किंवा विलबेचा पीक विमा असेल तो मंजूर दाखवत असा दाखवत होता किंवा सरसकटचा जो काही पीक विमा असेल, सरासरीचा जो काही पीक विमा असेल तो मंजूर दाखवत होता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. त्याच पद्धतीने जो काही व्यक्तिगत क्लेम केलेला असला, त्याचबरोबर विलबेचा पीक विमा असेल तो मंजूर दाखवत होता, निधी मंजूर दिसत होती, परंतु ते पैसे जमा झाले नव्हते. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. आता दुसरे जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे? सोलापूर जिल्ह्यात सुद्धा सर्वाधिक पीक विम्याची रक्कम वाटप झालेली आहे. जालना जिल्ह्यात खरीपचा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. वाशिम जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात जे काही व्यक्तिगत क्लेम होते त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. मी परत सांगतो, हरभरा, कांदा आणि गहू या पिकाचा पीक विमा वाटप झालेला आहे, सर्वाधिक पीक विम्याचं वाटप झालेले आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात जो काही पीक विमा बाकी होता अशा सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल, आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट सुद्धा होते, अकरा वाजून आठ मिनिटे झाले सर, परंतु पैसे जमा झाले नाहीत. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत, कसे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, कधी पैसे आमच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत, अशा पद्धतीचे कमेंट होते. तर मंडळी, ज्या अर्थी डी पी टी प्रणालीच्या माध्यमातून हे पैसे वाटप केले जातात त्यामध्ये जी काही तरतूद असते त्या तरतूला तरतुदीला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि जो काही निधी असेल तो आज, उद्या आणि परवा अशा दोन ते तीन दिवसात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर निश्चितच जमा केले जाणार आहेत. परंतु कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत हे थोडक्यात समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु तुमचे कमेंट असतील आमच्या खात्यावरती पैसे आले नाहीत, मंडळी तुम्ही जर स्टेटस चेक केलं नसेल, तुमचे पैसे मंजूर असतील, दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, रबीचा पीक विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, आंबेबहारचा पीक विमा असेल, फळबागचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, जो काही तुमचा पीक विमा असेल, चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी सांगतो, तुमचा पीक विमा मंजूर असेल, तुमची रक्कम जर मंजूर दाखवत असेल तर निश्चिंत राहा, तुमच्या डायरेक्ट डी पी टी खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजे जे काही आपल्याला पी एम किसानचा लाभ मिळतो नमो शेतकरीचा लाभ मिळतो. त्याचबरोबर जी काही नुकसान भरपाईची रक्कम आतापर्यंत तुमच्या खात्यावर जमा झालेली असेल अशाच खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. उद्या, परवा आणि तेरवा अशा दोन ते तीन दिवसात हे पैसे निश्चित तुमच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. परत सांगतो, त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत ज्या शेतकऱ्यांचे पैसे मंजूर दाखवत आहेत, जे पैसे अप्रूव्हलमध्ये आहेत, जे पैसे आता प्राप्त झालेले आहेत अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. आता मग हा पीक विमा शेवटचा असणार आहे का, याच्यानंतर पीक विमा मिळणार नाही का, असाही आपल्या मनात प्रश्न असेल. निश्चिंत राहा मंडळी, ज्या अर्थी एकशे दहापेक्षा जर नुकसान झालं असेल आणि त्या जिल्ह्यात त्या मंडळात जर नुकसान अधिक असेल आणि आपली रक्कम जर मोठी असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी परत राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पीक विमा कंपनी असला, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला परत एकदा प्रस्ताव पाठवला जाईल आणि त्या प्रस्तावाच्या माध्य प्रस्तावाच्या माध्यमातून जो काही निधी मंजूर झाला त्यानंतर परत जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. हिंगोली जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, जो काही जिल्हा असेल, ज्या ज्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची कापणीच्या अंतर्गत जे काही आपण क्लेम केले होते ते क्लेम जर मंजूर असतील तर निश्चिंत राहा, तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. विलबेचा पीक विमा असेल, झिरो दाखवणारा पीक विमा असेल, तो मंजूर असेल तर निश्चितच तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. जय शिवराय.